18व्या लोकसभेचा प्रचार शिगेला पोचलेला आहे. मतदानाचे 3 टप्पे देशभरामध्ये संपलेले आहेत आणि अशामध्ये महाराष्ट्रातील 5 टप्प्यापैकी 2 टप्पे उरलेले आहेत. त्याच्यातील 20 मेचा जो शेवटचा टप्पा आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण या 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्यामध्ये महामुंबईतील 10 जागांचा समावेश असणार आहे. ह्याच्यातील मुंबईतील 6 जागा आहेत आणि त्यापैकी एक जागा जी आहे ती मुंबई उत्तर पूर्व. मुंबई उत्तर पूर्व हा मतदारसंघ अनेक कारणाने नावाजलेला आहे आणि याविषयी बोलण्यासाठी मुंबई उत्तर पूर्वमध्ये भाजपाचे उमेदवार आणि विद्यमान आमदार मिहीर कोटेचा आपल्यासोबत आहेत. मिहीरजी, ETV भारतमधून स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
एकंदरीत प्रचाराला जेमतेम आता 10 दिवस उरलेले आहेत आपण म्हणू शकतो आणि अशा पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीने प्रचार करताय कशा पद्धतीचा रिस्पॉन्स पाहतोय?
हो हो. मग जवळपास 55 दिवस झाले माझी उमेदवारी घोषित होऊन आणि जवळपास पूर्ण मतदारसंघ हे माझा फिरून झालं. हजारो नागरिकांसोबत संवादसुद्धा झाला. नागरिकांच्या मनात स्पष्टता आहे, त्यांना मोदीजी पुन्हा पंतप्रधान हवेत. त्यांना हेही माहिती आहे की माझे विरोधक संजय दिना पाटीलला मत दिलं तर त्याचा अर्थ त्यांना राहुल गांधी हे पंतप्रधान हवेत <clears throat> आणि म्हणून त्यांना दुसरा ऑप्शनमध्ये इंटरेस्टच नाही आहे. त्यांना मोदीजीच पुन्हा पंतप्रधान हवेत आणि म्हणून ते मत मला देणार.
एकंदरीत जर तुमचा मतदारसंघ बघितलं तर आपण सांगू शकतो की घाटकोपर पूर्व पश्चिम असेल, तुमचा मुलुंडचा मतदारसंघ असेल, हे 3 मतदारसंघ भाजपचेच आहेत जवळपास आणि परंतु इतर जे आहेत विक्रोली असेल किंवा शिवाजी मानखुर्द असेल, भांडूप पश्चिम असेल, इथे थोडाफार प्रमाणामध्ये मताधिक्य जाऊ शकतं किंवा तिकडून तुम्हाला थोडंसं जास्त प्रमाणात विरोध होऊ शकतो. याचं कारण एक का 43% मतदार जो आहे पूर्ण याच्यामध्ये तो मराठी मतदार आहे आणि अशामध्ये मराठी मताचं प्राबल्य मोठ्या प्रमाणामध्ये असताना इथे मराठी विरुद्ध गुजराती असा एक वाद निर्माण झालेला आहे. तर प्रचारामध्ये सुद्धा त्याचं चित्र दिसण्यात आलं, कशा पद्धतीने बघता तुम्ही?
हे बघा, माझे विरोधकांकडे त्यांनी आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून काय कामं केली की अशी काय 10 गोष्टी त्यांनी विकासाची केली ज्याला आपण एक आयकॉनिक म्हणून सांगू शकतो, अशी 10 सुद्धा नाही. मग जनतेसमोर निवडणुकीमध्ये काय मुद्दे घेऊन जाणार? गेल्या 10 वर्षात मोदीजींच्या कार्यकाळात देशाचा मान सन्मान हे जगामध्ये उंचवलेला आहे. मोदीजींची विकासाची गंगा हे घरोघरी पोचलेली आहे. मोदीजींचा विकास हे सर्व धर्म, सर्व जाती, सर्व भाषांसाठी आहे. मोदीजींचा विकासामध्ये भेदभाव नाही आहे.
आणि खरोखर एकंदरीत बघितलं तर 145 कोटी जनतेमध्ये मोदीजींचा विकास पोचलेला आहे. आता त्याला काउंटर करण्यासाठी यांच्याकडे काही नाही आहे. आणि शेवटी निवडणूकमध्ये आता करायचं काय, तर भाषावाद हा एकच त्यांच्याकडे मुद्दा आहे आणि त्यांना ते करू द्या, कारण दुसरं काही त्यांच्याकडे करण्यासाठीच नाही आहे. पण जनतेला हे माहिती आहे की हे त्यांची इलेक्शन गिमिक्स आहेत. हे 2019 मध्ये पण झाला होता आणि 2014 मध्ये पण झाला होता.
दोन्ही त्यांचा पराभव झालाय.
हो, दोन्ही वेळा तुम्ही बघा तर बेसिकली तुम्ही जर आकडेवारी बघितली तर 2009ची निवडणूक, 2014ची निवडणूक, 2019ची निवडणूक, या तिघही निवडणुकांमध्ये जर विधानसभा वाईज आपण मतं काढले, आकडेवारी काढली तर फक्त आणि फक्त 6 पैकी एकच विधानसभा अशी आहे जिथे संजय पाटलांना लीड आहे आणि ती विधानसभा आहे मानखुर्द.
अबू असीम आझमी.
हो, मानखुर्द. मानखुर्द विधानसभा सोडून त्यांना कधीच कोणत्याही विधानसभामध्ये लीड भेटलेली नाहीये.